आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन द्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचे आयोजन केले आहे. दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमुल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दोन हजार पंचवीसची सुरुवात इलेक्ट्रो आमचा हा पंचवीसावा वर्ष आहे. रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करत आहे. या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचे आम्ही होम मैदान येथे भरवत आहोत. या त्रिवेणी संगमचा योग आहे. या ठिकाणी विशेष माननीय आयुक्त उजळे पाटील, उपायुक्त लोकरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब, सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग, विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की होम मैदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले. इलेक्ट्रोची सुरुवात ही शंखनाद होणार आहे. या ही बारा फेब्रुवारी रोजी सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब व शार्पचे अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात, मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा अ, संपन्न होणार आहे.
या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण बुतडा, खजिनदार सुयोग कलानी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष सूरज रतन धूत व संचालक सर्वश्री गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, संदेश कोठारी, बसवराज नवले, राजेश जाजू, रवींद्र पाचलगे, गणेश सुत्रावे व संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, कुशाल देडिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा, सतीश मालू, विपिन कुलकर्णी, आनंदराज जोशी, दिलीप राऊत, दीपक मुनोत, समीर गांधी, सहसदस्य विजय टेके व सर्व इलेक्ट्रो समिती सदस्य उपस्थित होते.